देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
विश्वनाथ जी 1980च्या दशकामध्ये जेव्हा पंजाबमधील आतंकवादाने उग्र रूप धारण केले होते, त्यावेळी खूप मोठ्या संख्येत लोक पंजाब सोडून अन्य प्रांतामध्ये जात होते. अशा परिस्थितीत पंजाबचे प्रांत प्रचारक श्री विश्वनाथजी यांनी सर्वांमध्ये हिंमत भरून तिथेच पाय घट्ट रोवून उभं राहण्याचा आग्रह धरला. या धाडसी वृत्तीने स्वतः गावोगावी प्रवास करून त्यांनी स्वयंसेवक आणि सामान्य नागरिकांचा उत्साह वाढवला. विश्वनाथजी यांचा जन्म 1925मध्ये अमृतसरजवळ शीख पंथाचे तिसरे गुरु श्री अमरदासजी यांनी स्थापन केलेले नगर श्री गोईंदवाल साहिब येथे झाला. अमृतसरच्या खालसा कॉलेजमध्ये त्यांचं शिक्षण झालं. विद्यार्थी अवस्थेतच ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संपर्कात आले. त्या काळात देशाच्या विभाजनाची चर्चा सर्वत्र चालू होती. पंजाबच्या माथ्यावर संकट घिरट्या घालत होतं. संघशाखांवर जाणारे नवयुवक हेच लोकांचं एकमेव आशास्थान होतं. विश्वनाथजी आपल्या संपूर्ण ताकदीनिशी संघकार्याचा विस्तार करण्यात मग्न होऊन गेले. अशा वेळी घरातील मंडळी नाराज होणं स्वाभाविक होतं. खूप उशिरा मध्यरात्री ते घरी परतत असत. एकदा फारच उशीर झाल्याने घरातील मंडळींनी दरवाजा उघडलाच नाही.
त्याच दिवशी विश्वनाथजी यांनी केवळ आणि केवळ संघकार्य करण्याचा निश्चय केला आणि 1945मध्ये BAचं शिक्षण पूर्ण करून ते प्रचारक झाले. 1944, 45 आणि 46मध्ये त्यांचं संघाचं प्रथम, द्वितीय व तृतीय वर्षाचं शिक्षण पूर्ण झालं. त्यांना सर्वप्रथम मिंटगुमरी जिल्ह्यातील बासपत्तन तालुक्यामध्ये, जो आता पाकिस्तानमध्ये आहे, तिथे पाठवण्यात आलं. तिथलं वातावरण तर आणखीनच खराब होतं. तिथल्या मुस्लिम गुंडांनी खुलेआम पाकिस्तान जिंदाबाद अशा घोषणा देत हिंदूंची लूटमार चालवली होती. अशा परिस्थितीत विश्वनाथजी यांनी हिंदू युवकांचं एक पथक उभं करून त्याला तोडीस तोड उत्तर दिलं. 1947मध्ये फाळणी झाल्यानंतर तेथील हिंदू समाजाला सुरक्षित बाहेर काढणं आणि त्यांचं पुनर्वसन करणं या कामात विश्वनाथजी घडून गेले. 1948मध्ये संघावर बंदी आली. संपूर्ण देशभर याविरुद्ध सत्याग्रह सुरू झाला. परंतु पंजाबमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कामाचा इतका प्रभाव होता की शासन सत्याग्रहींना तुरुंगात टाकण्यासाठी धजावतच नव्हते. म्हणून विश्वनाथजी यांनी तेथील स्वयंसेवकांना दिल्लीला पाठवलं आणि स्वतःसुद्धा दिल्लीमध्ये येऊन सत्याग्रह करून अटक करून घेतली. बंदी उठल्यानंतर लुधियाना, फिरोजपूर आणि हिसार येथे जिल्हा प्रचारक म्हणून आणि नंतर अमृतसरमध्ये विभाग प्रचारक म्हणून त्यांनी काम पाहिलं. 1971मध्ये त्यांना दिल्ली आणि 78मध्ये पंजाब प्रांताचे प्रांत प्रचारक म्हणून नियुक्त करण्यात आलं. पंजाबमध्ये त्यांनी स्वयंसेवकांना आणि अन्य हिंदू नागरिकांना विदेशी मदतीने चाललेल्या आतंकवादाविरुद्ध लढण्यासाठी प्रेरित केलं. त्या काळात शाखावर सुद्धा हल्ले झाले, परंतु विश्वनाथजी यांनी धैर्य राखलं. कार्यकर्त्यांना उत्तेजित होऊ न देता काम करत राहण्यास प्रवृत्त केलं. या कारणाने पंजाबमध्ये गृहयुद्ध झालं नाही आणि परिणामतः आतंकवादाला खतपाणी घालणाऱ्या विदेशी शक्तींना निराश व्हावं लागलं. पंजाबमध्ये संघाला हिंदी भाषेचा समर्थक मानलं जातं. प्रदीर्घ काळ संघाला विरोध राहण्याचं हेही एक प्रमुख कारण होतं.
परंतु बैठक असो वा बौद्धिक वर्ग असो वा सहज गप्पा, विश्वनाथजी सदैव पंजाबी भाषेमध्येच बोलत असत. त्यामुळे खूप मोठ्या संख्येत शीख बंधूसुद्धा संघकार्यामध्ये जोडले गेले. 1990मध्ये त्यांना दिल्ली, हरियाणा, पंजाब, हिमाचल आणि जम्मू काश्मीर या प्रांताच्या मिळून झालेल्या उत्तर क्षेत्राचं काम दिलं गेलं. 2001 ते 2006पर्यंत धर्मजागरण विभागाचे प्रमुख या नात्याने त्यांनी देशभर प्रवास केला. पुढे अनेक प्रकारच्या व्याधी जडल्याने जेव्हा प्रवास करणे कठीण होऊ लागलं तेव्हा सर्व प्रकारच्या जबाबदारीतून मुक्त होऊन ते अमृतसर कार्यालयात राहू लागले. संपूर्ण जीवनभर दैनिक शाखेच्या बाबतीत अत्यंत आग्रही राहिलेले विश्वनाथजी यांचा 24 मे 2007 या दिवशी पहाटेच्या वेळी अमृतसर कार्यालयातच देहांत झाला. आतंकवादातही ज्या दृढनिश्चयाने विश्वनाथजी पंजाबमध्ये घट्ट पाय रोवून उभे राहिले त्या कार्याचं वर्णन आतंकवादाच्या विरोधातील दृढ पहाड असंच करावं लागेल.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.